दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन परिवर्तन या मोहिमेअंतर्गत चोरून अवैधरित्या गावठी हातभट्टी दारू तयार करणाऱ्यांची दिनांक बावीस जुलै रोजी मौजे मुळेगाव तांडा येथे बैठक घेतली. पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी या बैठकीत उपस्थित असलेल्या लोकांना चोरून अवैध गावठी दारू काढण्यापासून परावृत्त करण्याच्या अनुषंगानं यावेळी मार्गदर्शन केलं. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून ज्या नागरिकांची शेती आहे त्यांना सेंद्रिय शेती करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. त्यासाठी लागणारं तांत्रिक सहकार्य, मार्गदर्शन आणि सेंद्रिय शेती करण्याकरिता संबंधित विभागाशी समन्वय साधून पोलीस विभागाकडून योग्य ती मदत करण्यात येणार आहे. आगामी काळामध्ये पोलीस भरती होणार आहे. पोलीस भरतीसाठी जे तरुण इच्छुक आहेत अशा तरुणांना पोलीस भरतीकरिता शारीरिक चाचणी आणि लेखी परीक्षेकरिता मोफत विनामूल्य मार्गदर्शन करण्यात येणार असल्याचं आवाहन यावेळी पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी केलंय. आगामी काळात जी मुलं शिकली आहेत अशा मुलांना रोजगार मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. त्यांची नावं सोलापूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये नोंदवावी असं देखील ते म्हणाले. अवैध व्यवसाय सोडून मुख्य प्रवाहात येण्याकरिता लोकांनी सहभागी व्हावं असे प्रयत्न देखील केले जात असून जे लोक सांगून ऐकणार नाहीत अशा लोकांविरुद्ध वेळोवेळी छापे टाकून गुन्हे दाखल करून त्या संबंधितांविरुद्ध कायद्यानुसार कडक कारवाई करण्याचा इशारा यावेळी पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी दिला. या बैठकीकरता मुळेगाव तांडा येथील सरपंच, नागरिक आणि सोलापूर तालुका पोलीस ठाण्याकडील पोलीस अंमलदार उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.